नमस्कार मित्रांनो, DESAI DIARIES आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत तळसर या गावी. तळसर या गावी तुम्ही म्हणत असाल सारखा तळसर या गावी काय करतो सारखा. आता तुम्हाला माहिती आहे ह्या वर्षीचा जो पावसाळा होता तो चार महिन्याचा नव्हता, मला वाटतं तो सहा महिन्याचा होता. आता मला आतापर्यंत पाऊसच चालू होता आणि या ठिकाणी बळीराजाचं या ठिकाणी भात पूर्ण पिकून सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाहू शकता इकडं हे सगळं भात आहे ना या ठिकाणी तयार झालंय, परंतु ते पाऊस जास्त असल्यामुळं अजून सुद्धा बघा ते खाली सगळं कोसळलेलं आहे. आणि तळसर गावात आता या ठिकाणी भात कापणी चालू आहे. तुम्ही पाहू शकताय, हे भात बघताय तुम्ही, हे सर्व भात या ठिकाणी कोसळलेलं आहे. आणि आता भात कापणी तरी पण आता थोडीशी आता चालू झालेली आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवतो की भा भात कापणी कशी चालू आहे तळसर गावातील ग्रामस्थांची, तुम्हाला मी दाखवतो. चला, हे पाहू शकताय तुम्ही या ठिकाणी भात कापणी चालू आहे. त्यातील पाऊस जास्त झाल्यामुळं ही भात कापणी थोडी लांबणीवर पडलेली होती. यावर्षी जवळजवळ मला वाटतं पंधरा ते वीस दिवस ही भात कापणी लांबणीवर पडले. आणि या ठिकाणी बघा ग्रामस्थ आता ही भात कापणी चालू आहे, तुम्ही पाहू शकताय. कोकणामध्ये छोटे छोटे चोंडे असल्यामुळे तुम्ही असं जसे घाटावर कशी प्रशस्त शेती असते तसं नाही आहे इथं. इथं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चोंडे छोटे छोटे आहेत, छोट्या आकाराचे आहेत, त्याच्यामुळं भात शेती ही या छोट्या छोट्या चोंड्यांमध्येच केली जाते. आणि ह्यावर्षी पावसान या शेतकऱ्याला खूप त्रास दिलेला होता. मला वाटतं गेली चार ते पाच दिवस पाऊस बंद झाला आहे, त्यामुळं शेतकरी आता भात कापणीच्या जोरावर काम चालू आहे त्यांचं. आज आपण भात शेती या ठिकाणी बघतोय, भात खातो नुसतं आपण आयता भरात फक्त, पण ती भात शेती कशी केली जाते, ती भात कापणी कशी केली जाते, मी त्या ठिकाणी तुम्हाला थोडंसं मी सुद्धा भात कापून दाखवते. बघा चला मित्रांनो, हे बघा, हे असं धरून असं वडायचं असतं. हे बघा, हे फक्त असं घ्यायचं. मला सुद्धा थोडीशी प्रॅक्टिस आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय. थोडीशी आपण सुद्धा मदत केली पाहिजे या बळीराजाला. नुसते पैसे दिले म्हणजे तांदूळ मिळतात हे आपल्याला. नमस्कार दादा, आपलं नाव कसं?
नमस्कार. बाबू शिवराम मोहिते.
बाबू शिवराम मोहिते. आता हे भात आपण कधीपासून, सकाळपासून कापताय काय?
हो, सकाळपर्यंत कापतोय.
सकाळपासून मी दोघंच, कोण मदतीला नाही आहे म्हणून मी आलेलो थोडंसं मदत करायला.
हो, दोघंच. हां.
आता या पिकाचं जे आपलं बियाणं आहे ते कोणतं आहे काका?
अंकुर आज
अंकुर साधना.
अंकुर साधना, म्हणजे अंकुर साधना हे बियाणं आहे.
साधना.
मला वाटतं बारीक, मला वाटतं हा तांदूळ आहे का?
हो बियाणं. हो होय.
हां, थोडा मला वाटतं हे भात पण छोटं दिसतं, म्हणजे बारीक
थोडं बारीक.
होय होय.
तांदूळ आहे. पण या पावसामुळे याचं काय नुकसान झालं काय?
हो, झालं झालं.
नुकसान झाले तर
का काय झालं नेमकं पावसामुळं?
भात
या सगळी लोंबी गल्यात गेल्या, खाली पडतात.
हा
पेंड्याची वैरण खर.
परत पेंड्याची वैरण गेली फुकट.
हा म्हणजे गुरांसाठी जो आपल्याला पेंडा मिळणार होता त्याचं नुकसान झालं.
हो, नुकसान झालं.
कारण का मला वाटतं परत पुन्हा एकदा खालून याला हे हे कोंब आलेले आहेत बघा,
हो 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 हो.
कोमाले हो.
त्याच्यामुळे आता हे वैरण सुद्धा गुरांना जनावरांना पण आपल्याला घालता येणं जरा अशक्य आहे.
नाही नाही.
असं
हो होय.
त्याचं ह्या पावसामुळे नुकसान झालेलं आहे,
होय.
झालेलं.
बरोबर आहे. मग आता आता ह्या तोंडा तुमचा कापून झाल्यानंतर तुम्ही काय करणार, हा सुकवणार का परत?
हो होय.
हे सुकवल्यानंतर मग एकत्र बांधणार
उद्या परवाच्याला बांधणार. होय.
बांधणार.
आणि बांधून झाल्यानंतर मग उडवी, म्हणजे ते जे आपण हे घालतो त्याला उडवी म्हणतात का?
उडीच रचणार. हो. हा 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 हो,
बोलतात हां.
हां, मग उडवी घातल्यानंतर मग ते जोडणार कधी आपण?
उडी बांधणार. ते नंतर शिमग्याच्या नंतर.
शिमग्याच्या नंतर, म्हणजे आता जोडणार नाही.
होय.
आता काही माणसं मला वाटतं आता पण जोडतात, काही माणसं लेट जोडतात, त्याचं
नाही आता.
पण कसं
आता हो,
कारण काय?
जरा कामाधंद्यातनं लोक मोकळी व्हायला लागतात,
ते लोकांचे कामधंद्याचे.
हां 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 म्हणजे ते तेव्हा ती एकदाच मळणी काढण्यासाठी थोडी सगळी लोकं आता शेतीमध्ये असल्यामुळं
माणसं असतात. हां हां. मग
हो होय.
आपण त्या ठिकाणी आता उडवी घालून ठेवणार, हे सर्व एकत्र करून व्यवस्थित रचून ठेवणार.
हो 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 करतो ना.
मला ते उडवी घालते काय काळजी घ्यावी लागते?
ते दात शिवण द्यायला लागतं भाताचंच.
त्याच्यावर चांगलं शिवण वगैरे घालायला लागतं.
आणि तुम्ही डायरेक्ट ते जमिनीवर ठेवता उडवी काय तिथनं खाली खाली काय त्याला देश देता?
नाही, खाली खाली नाकडं टाकताय आम्ही.
खाली
लाकडं, म्हणजे
हो, माच करताय.
माच असा एवढा एवढा मग
केवढा उंचीला ते ठेवावा लागतो?
ते एवढं एवढं उंची दगड ठेवून.
उंच माच करतात ते.
हा, तो मास ठेवावा लागतो. मित्रांनो पाहू शकताय हे आता भात सगळं कापलं जाणार आहे. आता कापले गेल्यानंतर मग ते सगळं एकत्र रचून या ठिकाणी त्याची उडवी घातली जाणार आहे. आणि उडवी घातल्यानंतर मग सगळे जे शेतकरी बांधव आहेत त्या शेतीतून जेव्हा पूर्ण मोकळे होतील त्याच्यानंतर वेळ जशी मिळेल तशी या ठिकाणी ती भात जोडली जाणार आहेत, जोडली जाणार आहे.
होते.
त्याच्यानंतरच मग आपल्याला जो तांदूळ आपण खातोय तो हा जोडून झाल्यानंतर याच्यात तुमच्या मिलमध्ये राहणार, त्याच्यानंतर हे तांदूळ आपल्याला या शेतकरी राजाकडून आपल्याकडे येणार. त्याच्यामुळं आपण या ठिकाणी पाहू शकताय की आपण ह्या ग्राउंड लेवलला शेत शेतामध्ये आलेलो आहोत आणि शेतकरी कसे कष्ट करतोय या ठिकाणी, ह्या शेतात राबतोय, तरी निसर्ग राजा त्याच्यावर कोपून सुद्धा कोकणातला शेतकरी हतबल न होता न खचता या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या नव्या उमेदीने पुन्हा एकदा शेतात या उतरलेला आहे आणि भात कापणी सुरू आहे. धन्यवाद दादा.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की हे भात कापून झाल्यानंतर ही उडवी घातली जाते. उडवी घातली जाते म्हणजे काय ठिकाणी बघा, खाली दगड आणि मला वाटतं ही लाकडं असा हा एक जवळजवळ एक फूट उंच ह्या जमिनीपासून त्याला ठेवलं जातं. त्याचं कारण काय माहिती आहे काय, खाली वाळवी लागू नये किंवा क-, पाऊस जरी पडला तर ते खाली पाणी राहावं त्यासाठी ही उडवीची रचना कशी केली जाते बघा, तुम्ही पाहू शकताय. खाली दगड लावलेत आणि त्याच्यावर जी लाकडं ठेवून तो एक एक प्रकारचा माच बनवलेला आहे आणि त्याच्यावर नंतर या ठिकाणी ह्या पेंड्या म्हणजे पेंड्या एकत्र ह्या रचल्या जात आहेत. तुम्ही पाहू शकताय व तिकडून फेकतायत, तिकडे कॅच करतायत आणि या ठिकाणी व्यवस्थित ही रचली जाते उडवी. तिची रचना पाहू शकताय तुम्ही.
काही ठिकाणी हिला आडवी पण म्हणतात हा. आपल्याकडे उडवी म्हणतात, काही आडवी.
हां, काही ठिकाणी आडवी म्हणतात, काही ठिकाणी उडवी म्हणतात, घाटावर आमच्याकडे वळी म्हणतात. म्हणजे काही ठिकाणी प्रत्येक ठिकाणी या याचे शब्द वेगवेगळे आहेत, म्हणजे त्याची नावं वेगवेगळी आहेत. पण इथं आता उडवी म्हणतायत. आपल्या या ठिकाणी तळसर या गावी आपण आलोय. ती नमस्कार, आपण आहोत या ठिकाणी तळसर या गावी आणि आता भात शेतीचं जोरात काम चालू आहे.
नमस्कार.
आणि या ठिकाणी आपण पाहू शकताय ही काय आहे काका?
ही भाताची उडवी आहे.
उडवी आहे.
होय.
हा, मग ती या ठिकाणी कशी रचली जाते, तिची रचना कशी काय असते?
याच्या खाली याच्या खाली नऊ दगडं ठेवल्या जातात, त्याच्यावर लाकडं ठेवलं जातात.
हा हा
लाकडं ठेवल्यानंतर ते पेंडा आणि ढा ढाळे असे रचून ठेवल्यानंतर त्याच्यावर हे भात आम्ही रचत जातो.
हा हा पण या ज्या उडवीवर जर तुम्ही पेंड्या ह्या बांधून एकत्र एक एक पेंडी बांधून ठेवल्या, डायरेक्ट असं आपण भात ठेवलेला नाही, बरोबर?
नाही नाही नाही, एक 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 पेंडी आम्ही बांधून ठेवलेली आहे.
एक एक पे बांधून ठेवलेलं आहे. मग याची उंची अंदाजे किती आपली असते या उडवीची?
दहा ते बारा फूट उंची येते वर जमिनीपासून.
उंची असते जमिनीपासून दहा ते बारा फूट उंची असते. मग त्याच्यावर तुम्ही आता समजा अचानक पाऊस पडला तर तिची रचना कशी असणार आहे आपली? म्हणजे समजा आपण त्याच्यावर काय कापड वगैरे टाकणार आहे किंवा प्लास्टिक टाकणार आहे?
नाही नाही, त्याच्यावर कापड नाही, ह्या पेंड्यानेच रचना केल्या जाते वरती.
हा
असं एक प्रकारचं जसं आपण मंदिराचं घुमट करतो तसं आपण एक एक पेंडी वरती रचत रचत जातो आणि त्याच्यानंतर ते वरती एक असं म मातक कर तयार करतात, त्याच्यावर असे आडवे पेंड्या ठेवून त्याच्यावर ते लाकूड ठेवून त्याचे पाणी निघून जातं.
हा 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 म्हणजे त्याचा जो स्लोप असतो तो असा एकदम म्हणजे घुमटासारखा असल्यामुळे त्याच्यावर जरी पाऊस पडला तरी ते पाणी त्याच्यावर राहत थांबत नाही.
घुमटसारखं. होय होय, थांबत नाही.
मग त्याच्यानंतर मग हे जर तयार झाल्यानंतर मग आपण ही आता जोडणी कधी करणार भाताची?
हे याचा संपूर्ण भात कापून झाले लोकांचं की मग जोडणी करणार, म्हणजे आता पुढच्या महिन्यामध्ये जोडणी होईल.
हा, म्हणजे होय ना. पण हे असं ठेवल्यामुळे भातावर किंवा तांदूळावर काही परिणाम होत नाही ना? नाही ना होत होत नाही.
नाही नाही, काही परिणाम होत नाही.
म्हणजे जरी जास्त दिवस ठेवलं जरी ते पीक तरी काय त्याच्यावर परिणाम होत नाही.
हो हो, काही परिणाम होत. होय
मग हे सगळे आपले शेतकरी बांधव जेव्हा शेतीतून मुक पुरे सगळ्यांचे भातं कापून झाल्यानंतर सगळीच मग आपल्या या जोडणीला सुरुवात होते, बरोबर आहे?
होय.
आप काका आपलं नाव कसं मी पहिलं विचारलं नाही.
माझं नाव प्रकाश जयराम मोहिते, गाव तळसर.
हा, मी शेती किती वर्ष करताय का काही शेती?
जवळजवळ आमच्या वडिलांपासूनच करतो आम्ही.
हा, म्हणजे पारंपरिक आतापर्यंत करत आले.
होय होय होय.
आता तुमची मुलं शेती करतायत काय?
नाही नाही,
नाही करत. मग आता ही शेती करायची पुढची कोणी?
मुलांनी करणारच यापुढे.
हा, म्हणजे तेच महत्त्वाचा संदेश काय माहिती आहे काय, हे बघा आता तुम्ही आतापर्यंत शेती करतच आलात, त्या तुम्ही शेती करताय म्हणून आम्ही तांदूळ किंवा भात खातोय.
आमचा जसा
कारण काय माहिती आहे का, नुसते पैसे असून चालणार नाहीत. कारण की जर शेतकऱ्याने सगळ्यांनी जर आताच्या मुलांनी शेती बंद केली तर उद्या या ठिकाणी हा जो तांदूळ पिकवला जाणार तो कुठून येणार, हा मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळं मी सगळ्यांना सांगू इच्छितो की कोकणातील शेती, भात शेती, भात शेती महत्त्वाची मला वाटतंय. कारण का बाकी आपण या ठिकाणी पिकं कोणती जास्त आपल्या कोकणामध्ये काढली जात नाहीत माझ्या माहितीप्रमाणे, फक्त भात शेती आहे आणि ती सुद्धा या ठिकाणी ओसाड पडू नये.
नाही नाही, एकच
तर तुमच्यासारखे जु जुने शेतकरी आहेत त्याने आपल्या मुलांना पुढच्या पिढीला सुद्धा या ठिकाणी शेती निश्चित करा सांगा, नोकरी करा पण शेतीला या ठिकाणी सोडू नका, कारण शेतीशिवाय काही नाही आहे. शेवटी हा निसर्ग जरी किती कोपला तरी आपला कोकणातला शेतकरी या ठिकाणी खचत नाही, अजिबात रडत बसत नाही, नशिबाला रडत न रडता या ठिकाणी पुन्हा जोमाने कामाला लागलाय आणि आता त्याची भात कापणी जवळजवळ पुरी होत आलेली आहे. त्याच्यामुळं मी सगळ्यांना विनंती करतो या ठिकाणी की आपण सुद्धा या ठिकाणी शेती हा व्यवसाय या ठिकाणी सोडू नका, शेतीकडे लक्ष द्या, कारण का शेती हीच सगळ्यात जीवनावश्यक महत्त्वाची आहे. आणि कोकणामध्ये भात शेती आणि मला वाटते हापूस आंबा या ठिकाणी म्हणजे ब- फळबागा, ह्या दोनच महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्याच्यावर तर मला वाटतं कोकणाचं जास्त हे ते चालू आहे. त्याच्यामुळं मी या ठिकाणी सांगू इच्छितो की या बळीराजाला नेहमी या ठिकाणी बळीराजाचा आदर करा. जो आपल्याला अन्न या ठिकाणी या शेतीतून पिकून देतोय आणि आपल्यापर्यंत पोहोचतोय त्याचा निश्चित आदर करा. धन्यवाद काका.
धन्यवाद.
पाहू शकता तुम्ही या ठिकाणी भात कापून आणि आता उडवी घालून या ठिकाणी शेतकरी बांधव आधी अतिशय मस्तपैकी खाली जमिनीवर बसून चहाचा आस्वाद घेताना या ठिकाणी पाहू शकताय. आता मी पण विचारतोय आम्हाला चहा मिळणार आहे, कारण आम्ही मी पण थोडंसं मागाशी तुम्ही पाहिलं असेल मी भात कापलेलं होतं आणि शेतकरी या ठिकाणी महिला वर्ग आणि शेतकरी बांधव मस्तपैकी जमिनीवर बसून चहाचा आस्वाद घेताना पाहू शकताय तुम्ही. नमस्कार, आपल्यासोबत आहेत मित्रांनो या ठिकाणी तळसर गावचे ग्रामपंचायत सदस्य श्री अभिजित मोहिते.
नमस्कार.
अभिजित नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. आपण शेती करता?
हो, शेती तर प्रत्येक कोकणातल्या शेतकऱ्याने केलीच पाहिजे.
कधी कधी केलीच पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे तुमचं म्हणणं को- कोकणातल्या शेतकऱ्यांनी शेती केलीच पाहिजे आणि भात खायचा असेल तर कोकणातल्या शेतकऱ्यांनी शेती केली पाहिजे. कारण का आपण मला माहिती आहे आपला व्यवसाय सुद्धा आहे, आपण या ठिकाणी आपला हॉटेल आहे, या ठिकाणी हॉटेलातून सुद्धा तुम्हाला वेळ मिळतो हे शेती करायला.
हम्म, बरोबर. त्यातून आम्ही शेती करण्यासाठी थोडासा वेळ काढतो. वेळ काढला, हां, दुकान दुकान एक दिवस बंद ठेवायला लागतं कधीतरी आणि शेतीचं काम करायला यावं लागतं.
हां, म्हणजे त्यावेळी दुकान सुद्धा वेळ पडली तर आपल्याला ते हॉटेल ठेवायला लागतं, शेतीसाठी महत्त्वाचं बंद ठेवायला लागतं. हां, मग आता आपली शेती झाली कापून वगैरे झाली का सगळी?
आमची आता ब- शेती कापून वगैरे झालेली आहे.
हां
आम्ही अशी अशा पद्धतीने रचून सुद्धा ठेवलेली आहे. अजून बाकीचं काम चालू आहे आणायचं.
हां,
म्हणजे अशा पद पद्धतीने आम्ही रचून ठेवतो भात.
आणायचं अजून चालू आहे. मग आज आज मला वाटतं भात कापून सगळं संपलं आपलं.
हो, आज सर्व संपवलेलं आहे भात कापून.
म्हणजे हां हां, मग भात कापून झालेलं आहे. मग आता उडवी सुद्धा या ठिकाणी तयार करून तुम्ही ठेवलेली आहे.
हो.
मग आता ही उडवी, आता याची भाताची जोडणी तुम्ही कधी करणार?
हे आता शेतकरी लोक सर्व शेतीतून का रिकामे झाले की मग सावकाश ते आम्ही काढतो.
हां,
आता पंधरा दिवसां महिन्यान ते हा सर्व रिलॅक्स, सर रिलॅक्स झाले की.
होय ना, म्हणजे हां, म्हणजे सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना थोडंसं रिलॅक्समध्ये सगळ्यांना बोलून या ठिकाणी जोडणी करून अगदी चांगला कोंबडा वगैरे कापून मस्तपैकी आम्हाला पण तुम्ही या ठिकाणी या जोडणीला बोलू बोलवा.
हो. हो,
हां, आणि शेतीचा कसा महत्त्वाचा जो आस्वाद असतो आणि शेती करायचं या ठिकाणी आवर्जून सांगतायत की आपल्या कोकणातील शेतकऱ्यांनी तरुणांनी ही शेती केलीच पाहिजे असं या ठिकाणी अभिजित आपल्याला सांगतायत.
ओके, <laughs> ठीक आहे. केलीच पाहिजे.
धन्यवाद अभिजित.
नमस्कार.
नमस्कार.
दाब दाब रे बुवा.
चला तर मित्रांनो, आज या ठिकाणी आपण मी सुद्धा या कोकणामध्ये भात जोडणीचं काम तुम्हाला बघ बघू शकताय तुम्ही करतोय, त्याचा पण आनंद घेतला पाहिजे.
हो.
आपल्याला पण माहिती पाहिजे जो आपल्याला जो तांदूळ मिळतोय पिकतोय तो शेतकरी बांधव कोणत्या प्रकारे किती कष्ट करून या ठिकाणी मिळवतोय.
हो हो. हो.
आणि या ठिकाणी कोकणामध्ये हा दगड आहे, दगडावर या ठिकाणी हा पेंडी आपटली जाते, म्हणजे ती जोरात आपटल्यानंतर ते सर्व या ठिकाणी जे दाणे आहेत ते बाजूला होतात आणि तिकून झाल्यानंतर परत मग या ठिकाणी बघा हे हा लाकडाचा माच आहे, त्या लाकडाच्या माचावर म्हणजे जे राहिलेले दाणे आहेत ते सुद्धा पडले पाहिजे.
हो. हो. हो हो. बाजूला. हो हो. हो. पडली.
आणि नंतर मग हा गुरांसाठी हा पेंढा या ठिकाणी या बाजूला या ठिकाणी टाकला जातो.
हां, येणार. हां
पाहिलं मित्रांनो, या ठिकाणी भात जोडणी कशी केली जाते, कोणत्या पद्धतीने.
हां,
पहिले या ठिकाणी पहिले हे दगड आहे, त्या दगडावर या ठिकाणी पहिले हे केलं जातं.
हो,
त्यानंतर ह्या लाकडी माचावर लाकडी माचावर इथं आपटला जातो भात आणि त्याच्यानंतर हा पेंढा इकडे टाकला जातो.
बरोबर आहे. हो हो.
तुम्ही पाहू शकताय हे भात जोडल्यानंतर ही भाताची रास तुम्ही पाहू शकता. हे म्हणजे सोनं आहे शेतकऱ्याचं, खरं आहे ना. तुम्ही म्हणत असाल की गळ्यातलं सोनं, पण तो हे मला सोनं खाता येत नाहीये, पण हे जे अन्न पिकवतो शेतकरी राजा तेच खरं मला वाटतं हे सोनं आहे. आणि या निसर्गावर मात करून एवढा पाऊस पडला तरी पण हा कोकणातला शेतकरी अजिबात नमत नाही, खचत नाही अजिबात. त्या ठिकाणी त्यांनी न खचता त्या ठिकाणी भात आता आपलं जोडायला सुरुवात केली. म्हणजे त्याच्यानंतर ह्या भाताचा साठा कोणत्या कशा प्रकारे केला जाणार आहे आणि या भाताची म्हणजे मोजणी कोणत्या प्रकारे केली जाते, कारण कोकणात घाटावर ह्या वेगवेगळी परिमाण आहे त्याची जी भातांची, ती आपण जाणून घेणार आहे या शेतकरी मित्रांकडं. नमस्कार, आपल्या सोबत आहे तळसर गावचे शेतकरी बांधव.
नमस्कार.
साहेब, आपलं नाव कसं?
अ, माझं नाव पांडुरंग महादेव जाडे, गाव तळसर.
हा, गाव तळसर. आता या ठिकाणी आपण मला वाटतं भात जोडणी चालू आहे आपली, आणि भात जोडणी चालू आहे ही सकाळपासून चालू आहे काय?
हो हो, सकाळपासून.
सकाळपासून चालू आहे मला वाटतं भरपूर. आता मग हा जसं हे भात तुम्ही जोडाल, मग ते भात तुम्ही कशामध्ये साठवता हे?
हे आता झोडून झाल्यानंतर आम्ही ते तर वारवणं होतं आणि नंतर मग म्हणजे
हा, वारवणं म्हणजे काय करता नेमकं तुम्ही?
सूप मारतो.
त्याच्यामध्ये जे असणारी धूळ वगैरे आहे, काड्या वगैरे आहेत, त्या साईडला केल्या जातात आणि फक्त भात
हा, मग हा मग ते कशा करता तुम्ही? म्हणजे वारा म्हणजे वारा घातला जातो काय सुपाने?
सुपाने सुपाने ते सुपाने आम्ही वारवलं जातं,
सुपानी सुपानी.
त्यातला जो हे होतो जो गवत वगैरे ते बाजूला
हां,
गवत वगैरे ते बाजूला होतं.
करून, हा, मग त्यानंतर काय करता, सुकवता का डायरेक्ट तुम्ही म्हणजे साठा करता त्याचा?
नाही, ऑलरेडी हा भात सुकलेलाच असतो आणि तोच झोडला जातो, ओला भात काय झोडला जात नाही.
सुकलेलाच आहे, बरोबर आहे, जात नाही.
त्याच्यामुळे हे सगळं साफ झाल्यानंतर मग आम्ही ते घरी घेऊन जाऊन त्याची साठवण केली जाते.
हां हां, मग ती कशात करता आपण
ते आमच्याकडे तटे असतो, जसं भात आपलं जास्त असेल किंवा कमी असेल, कणगी असतात आणि तटे असतात, जास्त असेल तर तट्यामध्ये छोट्या आकाराचे थोडे, मोठ्या आकाराचे.
त्याप्रमाणे? हां, कणगी कणगी मला वाटतं छोट्या आकाराची असते आणि तट्टा म्हणजे मोठा असतो. मग ज्याप्रमाणे आपलं भात असेल त्याप्रमाणे त्याची साठवण, कारण का मला वाटतं तो भात जर तुम्ही पॅकमध्ये ठेवला तर त्याला ती थोडीशी वाफ लागणार नाही.
हो हो हो, वाफ लागणार नाही, हवेशी संपर्क.
आणि कणगी आणि तट्टे तुमचे मला वाटते मला वाटते ते ह्याचे असतात ना बांबूचे, मग त्यातून
बिलपाटाचं बांबूचे
बांबूचे.
हवा पास होते.
पाच.
म्हणजे कसं म्हणजे महत्त्वाची त्यातनं हवा पास झाल्यामुळे ते भात काही खराब होत नाही, किंवा त्याला जर थोडीशी वाफ लागली आणि आतमध्ये जर त्याला मॉइश्चर आलं तर ते मला वाटतं उगवू शकतं.
हो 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 हो,
त्याच्यामुळे तो तट्ट्यामध्ये किंवा म्हणजे पारंपरिक पद्धतीमध्ये हे भात आहे ना, हे तट्ट्यामध्ये किंवा या ठिकाणी त्या कणगीमध्ये साठवले जातं.
कणगीमध्ये चालू.
तुम्हाला मित्रांना माहितीसाठी सांगू शकतो. आणि या ठिकाणी जे भात आहे ते आपण मोजण्याचे परिमाण कसं आहे?
आता ही परंपरा आपली काही वर्ष जुनी आहे.
जुनी, हा जुन्या परंपरेप्रमाणे काय म्हणतात, पायलीमध्ये म्हणजे सुरुवात ही पायलीमधून केली जाते.
पायलीमध्ये त्याचं माप केलं जातं. पायलीमध्ये केलं शेर
आता आम्ही काय म्हणतो एक किलो, आम्हाला कळतंय तेवढं एक किलो, दोन किलो किंवा शंभर किलो, एक टन असं, पण ही आपली जी परिमाण आहे ती वेगळी आहेत मला वाटतं.
वेगळे.
हां
हो, एक पायली म्हणजे आपल्या आत्ताच्या अंदाजाने तीन किलोची एक पायली होते.
पाहिजे.
हां, तीन किलो एकत्र केलं एक पायली होते.
हो,
हां, आणि नंतर पायलीच्या नंतरचं परिमाण कोणतं आहे आपलं?
एक मन.
हां, एक मण. हां, म्हणजे त्या मणामध्ये किती पायली आपल्याला?
सोळा पायल्या म्हणजे एक मन.
सोळा पायली जेव्हा एकत्र आपण करू हां तेव्हा तो एक मण होतं.
तेव्हा ते एक मन होतं. हो,
हां, आणि एक मणाच्या परिमाणाचं पुढचं कुठलं आहे?
पुढचं आपलं खंडी.
खंडी.
हां, खंडीसाठी सोळा सोळा मणाची एक खंडी, एक खंडी.
हा, म्हणजे मग त्या खंडीसाठी किती भात लागते, किती मण? हा, सोळा मणाची एक खंडी तयार होते. म्हणजे त्याप्रमाणे ह्या हा
सोळा महिन्याची म्हणजे एक पाय एक मन झाला,
हा
हां, वीस मण, वीस मण
वीस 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 मन झाला ना ते
हा
म्हणजे एक
एक खंडी.
हा म्हणजे ते किती किलो होते ते?
एक खंडी.
वीस किलो.
सोळा पाली सोळा
आता ते
हा
किलोचे, हा सोळा मन सोळा आपला सोळा पालीचे एक मन झाला ना, ते सोळा पोती टाकली काय ते वीस नऊ वीस पोती टाकली ते एक खंडी
हा हा सोळा पोती टाकल्यानंतर
एक
होती.
खंडी होते तर. हा, त्या ठिकाणी तसं त्यात या भाताचं आपलं जुनी जी परंपरा आहे त्याप्रमाणे
खंडी.
परंपरा आहे त्या.
परिमाण आहे.
हो,
मग त्याच्यानंतर मग आपण हा भात आहे ना, त्याच्यानंतर मग तो ह्याच्यावर मला वाटतं मिलवर कधी नेता, म्हणजे कधी पाहिजे तेव्हा घेऊ शकतो.
मिलवर म्हणजे आपण हां आता नेला तरी
म्हणजे आता जरी तुम्ही हा
आता नाही
होऊ शकतो,
तांदूळ काढला तरी तो तांदूळ व्यवस्थित
नाही, हो
होऊ
येतो, म्हणजे काय
व्यवस्थित.
शकतो,
अडचण नाही, म्हणजे नंतर
नाही
होऊ शकतो.
बारीक वगैरे होत नाही.
नाही
हो हो.
नाहीतर काही काही कसं सुकवा थोडासा
नाही नाही
हां, ते
त्याला त्यातलं आतलं पाणी सुकायला वगैरे आता काही गरज
नाही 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 काय
कसं असतं, आता ह्या वर्षीचा जर आपण हा जो भात आहे पुढच्या वर्षी नेला तर असं म्हणतात की जुना तांदूळ पुढच्या वर्षी चांगला राहतो
नाही, चांगला असतो
हो
तो भात. त्याच्यामुळे लोक सहसा नवीन ज्यांच्याकडे कमी आहे साठा, कमी पिकवतात, ती लोक लगेच लवकर मिलवर नेऊन हां दिवस गेल्यानंतर.
ते ते लवकर घेतात. हां, आणि ज्यांच्याकडे स्टॉक आहे ते आपले जरा थोडा दिवस गेल्यानंतर तो त्याचं ख म्हणजे ह्याच्यामध्ये गिरणीमध्ये हे करून
हो तांदूळ
हो हो हो.
आणतात तांदूळ. हां, तांदूळ चांगला होतो.
चांगला होतो.
आता हे तुमचं जे भात आहे ते कोणत्या म्हणजे बियाणं आहे, बियाणाचं नाव काय?
अंकुर सोना.
अंकुर
अंकुर सोनम.
हां,
म्हणजे छोटं मला वाटतं बारीक तांदूळ याचा
बारीक बारीक
छोटं बारीक तांदूळ आहे खाण्यासाठी,
बारीक खाण्यासाठी वापरला जातो. आता काही काही जण खाण्यासाठी वेगळा, विकण्यासाठी म्हणजे असे सुद्धा मला वाटतं हा प्रकार
विकण्यासाठी वेगळा. हां,
जाडा जाडा मोठा
जाडा भात असतो तो, हा दोन तीन प्रकार आहेत.
जाडा भात होत. हो
पण तुम्ही आता मला वाटतं हे भात हे खाण्यासाठी स्पेशल या ठिकाणी तुम्ही भात
हा हा खाण्यासाठी
हो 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 हो.
केलेलं आहे. आणि ह्यावेळी निसर्गाने काय त्रास दिला तुम्हाला?
निसर्गाने म्हणजे आता तुम्ही बघाल ना चोंड्यामध्ये तर
हा,
बरंच बरंच दिलं
प्रत्येक ठिकाणी भात पडलेला आहे खाली,
प्रत्येक शेतकऱ्याने.
होय ना, झालेलं आहे.
पूर्ण शेतीचं नुकसान झालेलं आहे. पण ते आता एवढ्या वर्ष कष्ट केलेले आहेत, एवढे दिवस वर्षभराची मेहनत आहे त्यासाठी.
निश्चित निश्चित आपलं या ठिकाणी मेहनत आहे, त्यामुळं हे वेचून वेचून सुद्धा बारीक ते दाणे पडले ते वेचता पण येत
हो हो हो, खूप आहे, वेचता
नाही नाही
नसेल मला वाटते, त्याच्यामुळे ते तुमचं ते नुकसान
पण येत, तुकडे असतील मोठे मोठे तर काढता येतात.
नुकसानच.
तरच त्याची लोंब जर असतील तर तुम्ही गोळा करू शकताय.
बघा इकडून बरंच आहे. बरोबर.
हो हो.
म्हणून मी मित्रांनो सांगू शकतो तुम्हाला, तुम्ही जेव्हा हॉटेलमध्ये जाता, घरात जेवता, लहान पोरांसाठी मी महत्त्वाचं सांगतोय की तुम्ही जे ताटामध्ये जे अन्न टाकता म्हणजे जेवत्या वेळी म्हणजे त्यातले अर्ध खाता, लग्नामध्ये तर मी बघतोय लग्नामध्ये तर इतकी नासाडी होते, म्हणजे हे अन्न हे परब्रह्म मानलं जातं, म्हणजे मला वाटतं त्या अन्नाला दुसरा कोणताही पर्याय नाही. तुम्ही सोनं नाही गळ्यात घातलं तरी जगू शकताय या ठिकाणी, काही चालते, किंवा तुम्ही बाकीचे जे कपडे चांगले नाही घातले तरी साधे घातले तरी, पण आपण हे अन्न खाल्ल्याशिवाय तर जगू शकत नाही. पण त्यामुळे अन्नाचा बिघाड करू नका, नासाड करू नका. हा बळीराजा रक्ताचं पाणी आटून या ठिकाणी शेतामध्ये शेती पिकवतोय, त्याच्यामुळं तुम्ही या ठिकाणी अन्नाचा अजिबात नासाड करू नका आणि या ठिकाणी शेतकरी राजाचा या ठिकाणी तुम्ही मान राखा आणि जे अन्न मिळते ते ताटातलं व्यवस्थित तेच म्हणजे शेतकरी राजाचा आभार मानूनच खात जा. नमस्कार.
मस्त, छान.
चला तर मित्रांनो, या ठिकाणी आपण या तळसरगावचा आपण हा भात कापणीचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. या ठिकाणी तुम्ही आमच्या या चॅनलला DESAI DIARIESला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.